दोन वेळा शाळा झाल्यात. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट, तशी फार फार वर्षापूर्वीची कविता. हा शीर्षक आहे, आम्हाला काही त्या पटत नाहीत. आम्हाला काही त्या पटत नाहीत. आम्हा मुलांचं ह्या मुली कधीच ऐकत नाही. आम्हा मुलांचं ह्या मुली कधीच ऐकत नाही आणि लाख प्रयत्न केले तरी आम्हाला काही त्या पटत नाहीत. गल्ली गल्लीतून आम्ही त्यांच्या मागं मागं फिरतो. गल्ली गल्लीतून आम्ही त्यांच्या मागं मागं फिरतो. त्यांचे बॉडीगार्डच आम्ही स्वतःला समजू लागतो. त्याही आम्हाला त्यांच्या मागं मागं फिरून थकवत नाही आणि लाख प्रयत्न केले तरी आम्हाला काही त्या पटत नाही. त्यांच्यासाठी मित्रमंडळींना आम्ही शेंडी लावतो. वेळ प्रसंगी आम्ही एका लंगोटीतील मैत्रीही तोडतो. त्यांच्यासाठी मित्रमंडळींना आम्ही शेंडी लावतो आणि वेळ प्रसंगी आम्ही लंगोटीतील मैत्रीही तोडतो. त्यांच्यासाठी एवढं सारं करूनही आम्हाला इज्जत काही देत नाहीत आणि लाख प्रयत्न केले तरी आम्हाला काही त्या पटत नाहीत. बहिणीला 100-200 रुपयाची ओवाळणी टाकतो. फक्त बहिणीला 100-200 रुपयाची ओवाळणी टाकतो. भावाला बाईकची चावी देणं टाळतो. त्यांच्या महागड्या व्हॅलेंटाईन गिफ्टसाठी स्वतः काही खात नाही आणि लाख प्रयत्न केले तरी आम्हाला काही त्या पटत नाहीत. अंगभर बॉडी स्प्रे आणि शर्टावर परफ्यूम मारतो. अंगवर बॉडी स्प्रे, शर्टावर परफ्यूम मारतो. दाढी मिशीला पीळ आणि केसांना जेल लावतो. त्यांच्यासमोर शायनिंग मारण्याची कोणतीही कसर सोडत नाही आणि लाख प्रयत्न केले तरी आम्हाला काही त्या पटत नाही. शेवटी त्यांना तिथे कोणीतरी लल्लू पंजूच आवडतो. रागवू नका, शेवटी त्यांना तिथे कोणीतरी लल्लू पंजूच आवडतो आणि इथे आपण फक्त त्यांचा विचारच करत बसतो. भूक, तहान, अभ्यास, काम, कशा कशावरही लक्ष लागत नाही आणि लाख प्रयत्न केले तरी आम्हाला काही ते पटत नाही आणि आम्हाला काही ते पटत नाही. धन्यवाद.